आता एक धक्कादायक बातमी समोर येते. पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून अतिशय संवेदनशील समजल्या जाणाऱ्या महाबळेश्वर तालुक्यातील जे नैसर्गिक सौंदर्य ते अबाधित राहण्याकरता पर्यावरणाचा समतोल टिकण्याच्या हेतूने वृक्षतोडीला आळा बसण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांनी अगदी काही दिवसापूर्वीच अनधिकृतरित्या तोडल्या जाणाऱ्या प्रतिवृक्षामागे पन्नास हजार इतक्या दंडाचा कायदा नुकताच संमत करून देखील खुद्द मुख्यमंत्र्यांच्याच तालुक्यात मौजे पारूट तालुका महाबळेश्वर या ठिकाणी अंदाजे पस्तीस ते चाळीस एकर सरकारी जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात नैसर्गिक वृक्षांची कत्तल झालेल्याचा प्रकार नुकताच उजेडात आलेला दिसतोय. तरी देखील सदर प्रकरणी महाबळेश्वरच्या महसूल विभागाने अद्यापही कोणती कारवाई का केली नाही याचे कारण मात्र अद्यापही गुलदस्त्यात आहे. मौजे पारूट तालुका महाबळेश्वर जिल्हा सातारा येथील शासकीय जमीन सर्वे क्रमांक अडतीस ऑब्लिक एक ही सुमारे पस्तीस ते चाळीस एकर जागा एकोणीसशे साठ साली दी पारूट फार्मिंग सोसायटी म्हणून मौजे पारूट येथील शेतकऱ्यांना सामूहिक शेती करण्याकरता शासनाच्या वतीने देण्यात आली होती. परंतु सदरच्या संस्थेने शासन अटी व शर्तींचे पालन न केल्यामुळे सदरची जागा ही माननीय जिल्हाधिकारी सातारा यांनी दिनांक बारा एप्रिल दोन हजार सतरा रोजी शासन जमा केली असून याबाबत माननीय उच्च न्यायालयात सध्या खटला सुरू असताना व सदरचे प्रकरण न्यायप्रविष्ट असताना देखील येथील पावसाळी हंगामाचा फायदा घेत नैसर्गिक साधन संपत्तीचा व पर्यावरणाचा ऱ्हास करणाऱ्यांचा स्थानिक प्रशासनाकडून शोध घेतला जाणार का? संबंधित प्रकाराला जबाबदार असणाऱ्यांना कडक शासन होणार का? पर्यावरणाला न्याय मिळणार का? असे एक ना अनेक प्रश्न या माध्यमातून उपस्थित राहत आहे. खरं तर जेसीबीच्या साहाय्याने ही झाडं उपटून काढून अगदी त्या ठिकाणी माती वगैरे टाकून त्या ठिकाणी कुठलंही झाड तोडलं गेलं नाही अशा पद्धतीने भासवलं जात आहे. तरी देखील साधा जे काही संबंधित प्रशासन आहे यांचे डोळे नक्की कधी उघडणार हा देखील प्रश्न आहे. जनतेला न्याय भेटणार का हा देखील प्रश्न आहे. ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचा सहारा घेऊन महाबळेश्वर तालुक्यामध्ये ती राजरोसपणे जंगल तोड होत असते, या प्रकरणावरती महाबळेश्वर महसूल विभागाने लवकरात लवकर कठोरात कठोर पावले उचलून जे काही संबंधित व्यक्ती असतील किंवा जे काही संबंधित लोक याच्यामध्ये गुन्हेगार असतील यांच्यावरती लवकरात लवकर कारवाई करून जनतेला न्याय द्यावा. त्याच पद्धतीने राजरोसपणे ज्या पद्धतीने जंगलतोड या ठिकाणी होत असते ती जंगलतोड कुठेतरी याला आळा बसावा या हेतूने प्रशासनाने कठोरात कठोर शिक्षा या प्रकरणामध्ये करावी एवढीच एक अपेक्षा आता येथील स्थानिक नागरिकांकडून उपस्थित होत आहे.